या सुट्ट्यामध्ये देखील चांगला अभ्यास करायचा आहे. तर काल आपण जाहिरात आणि काय बातम्या आणि उतारा यावरील प्रश्न कसे सोडवायचे, भाषाविषयीची सुरुवात आहे आणि प्रज्ञाशोध चौथीमध्ये आपण सोप्याकडून अवघडाकडे जाणार आहोत. मराठी विषयात पण मार्क जातात, हा पाचवीचा अनुभव माझ्या म्हणजे माहीत आहे सर्वांना. म्हणूनच आपण बघितलं की पॅसेज सोडवण्यासाठी काय करायचं आहे. तुम्ही एक वही घालायची आहे, त्या वहीमध्ये तुम्ही दररोज एक 10 ओळीचा पॅसेज घ्यायचा आहे आणि त्या 10 ओळीच्या पॅसेजवर 3 प्रश्न स्वतः तयार करायचे आहे. नाहीतर तुम्ही अक्षरगंगा किंवा संजीवनी प्रकाशनचं एक पुस्तक आहे किंवा कोणतंही तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते पुस्तक घ्यायचं आहे आणि त्या पुस्तकामधून तुम्ही ते पॅसेज सोडवायचे आहे. दररोज एक पॅसेज म्हणजे एक उतारा, एक कविता आणि एक जाहिरात सोडवली तरी तुमचा बराचसा अभ्यास पूर्ण होणार आहे आणि जास्तीचा वेळ तुम्ही सरावासाठी आणि प्रश्नपत्रिका सोडवायसाठी देऊ शकतात. आता हा जो तुम्हाला वेळ मिळालेला आहे, थोडा थोडा अभ्यास करा. जास्तच तुम्ही खेळा पण असंच म्हणत नाही की सगळा अभ्यासच करा, तरी पण आज आपल्या टॉपिकला आपण सुरुवात करूया. आपला तिसरा टॉपिक आहे कविता वाचन. जर हे तीन एकाच नाण्याच्या तीन बाजू आहे, कविता, बातमी, उतारा, जाहिरात, हे सारखेच प्रश्न असतात आणि 6 याच्यावर 9 प्रश्न हे म्हणजे तीन तीन प्रश्न असतात. कधी कधी बातमी विचारली तर जाहिरात विचारत नाही, जाहिरात विचारली तर उतारा विचारत नाही. परंतु 2 टॉपिक हमखास असतात, म्हणजे कविता विचारतील आणि जाहिरात विचारतील किंवा कविता विचारतील, पॅसेज विचारतील. म्हणजे 6 मार्क हे तुमचे हमखास या टॉपिकवर असतात. त्यामुळं काळजीपूर्वक वाचायचं आहे. काळजीपूर्वक हा शब्द सगळ्या याच्यात दिलेला आहे, बातमीमध्ये पण दिलेला आहे, नंतर पॅसेजमध्ये उतारा वाचनमध्ये पण दिलेला आहे, कविता वाचनमध्ये पण तेच म्हटलेलं आहे, काळजीपूर्वक वाचन करा. तर त्यासारखाच हा प्रश्न सोडवायचा आहे, परंतु कविता ही लयबद्ध असते. कवितेमध्ये कमी शब्दामध्ये जास्त अर्थ सांगायचा असतो. कवितेमध्ये समानार्थी शब्द असतो, म्हणजे व्याकरणावर आधारित एक प्रश्न असतो आणि कवितेमध्ये तुम्हाला 3 प्रश्न दिलेले असतात. कडव्याचा अर्थ, प्रत्येक कडव्याचा अर्थ व्यवस्थित समजून घ्यायचा असतो आणि प्रश्न सोडवायचा असतो. तर काळजीपूर्वक प्रश्न सोडवून योग्य गोल रंगवायचा आहे. आता अक्षरगंगामध्ये एक कविता दिलेली आहे, तर ती कविता मी वाचन करते आणि तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे.
कविता क्रमांक 1. आता फ्रंट कॅमेरा करते म्हणजे तुम्हाला ती कविता पण दिसेल. राजसाजी महाली सौख्य कधी मिळाले, राजसाजी महाली सौख्य कधी मिळाले, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. भूमीवर पडावे ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे या झोपडीत माझ्या. पहारे आणि तिजोऱ्या त्यातूनही होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीतीन यावयाला या झोपडीत माझ्या. महाली मऊ बिछाने कंदील शामदाने, आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे या जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. बघा, झोपडी हा शब्द एक अलंकारिक शब्द म्हणून वापरलेला आहे. कवीला काहीतरी त्या शब्दातून सांगायचं आहे. आता अर्थ सांगायला गेले तर खूप वेळ लागेल, परंतु एका एका शब्दामध्ये असं दमदार शब्द असतात, ते त्या शब्दामध्ये खूप काही अर्थ सामावलेला असतो. परंतु ही कविता तुम्ही कवितेमध्येच मन रमून न जाता प्रश्नाकडे यायचं आहे. अगोदर प्रश्नांकडे फोकस करायचा आहे. आपल्याला व्याकरण किंवा आशय या सगळ्या गोष्टींकडे बघायचं आहे. पहिला प्रश्न आहे, कोणती कविता सर्वांना कोणती कवीला कोणती बाब सर्वांगाने चांगली वाटत आहे? बघा, आता कवितात सर्वांगाने जास्त शब्द कुठलेला आलेला आहे बघा. महाल, झोपडी. पहिला पर्याय आहे महाल, दुसरा आहे झोपडी, तिसरा आहे आकाश आणि बंगला. बंगला तर येऊ शकत नाही, महाल येऊ शकत नाही, आकाश पण नाही, तर झोपडी हा शब्द बरोबर आहे. कवितेचे सुख पाहून कोणाला लाज वाटेल? आता इथं बघा, पुन्हा बघून घ्या, जर तुम्हाला सापडत नसेल तर पुन्हा एकदा ओव्हरलुक करा. देवेंद्र शब्द आलेला आहे, तर पाहून सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे. मग कोण आहे? देवेंद्र हा शब्द आहे. पुन्हा बंदी या अर्थाने आलेला कवितेतील शब्द. आता तुम्ही हे तुम्हाला जर समानार्थी शब्द तुम्ही वाचले असेल किंवा तुमचं पेपर वाचन असेल किंवा अधिक वाचन असेल तर तुम्हाला शब्दाचा अर्थ समजून घ्यायला बरं पडतं. आता मज्जाव हा शब्द लहान मुलांना थोडासा काय वाटतो, त्यांच्या परिचयाचा नसतो, परंतु त्यांनी पेपरमधून किंवा इतर ठिकाणाहून तो शब्द ऐकलेला असेल तर लवकर कळते. बंदी या अर्थाने आलेला शब्द आहे आणि हा कवितेत आलेलाच आहे, म्हणून मज्जाव हा शब्द एकदम बरोबर आहे. पहारा येणारच नाही, बिछाना येणारच नाही, विराज येणारच नाही. आज तुम्ही पुढे अशाच एक कविता घ्या, त्यावर 3 प्रश्न तयार करा आणि सोडवा.
नाहीतर तुमच्याकडे जी उपलब्ध कविता असेल तुमच्या वर्गाच्या पुस्तकातली घेतली तरी चालेल किंवा अक्षरगंगा किंवा कुठल्या तरी तुमच्याकडे जे उपलब्ध असेल त्या पुस्तकातली एक कविता, त्यावर 3 प्रश्न सोडवायचे आहे. त्यात एक प्रश्न हमखास व्याकरणावर आधारित पाहिजे. चला, गुड डे. पुन्हा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. धन्यवाद तुम्ही व्हिडिओ बघितला म्हणून.